सलगर येथे भव्य बैलगाडी शर्यतीचा आयोजन करण्यात आले असून अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता या शर्यती संपन्न होणार आहेत यामध्ये माजी सहकार मंत्री व पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वजित कदम यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे यावेळी जनरल गटासाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये तर द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार एकशे अकरा रुपये ब गटासाठी एकतीस हजार एकशे अकरा रुपये एकवीस हजार एकशे अकरा रुपये तृतीय क्रमांकासाठी अकरा हजार एकशे अकरा रुपये अशी बक्षिस असणार आहेत यामध्ये जनरल गट जनरल ब गट आदत बैलगाडी दुस्सा चौसा बैलगाडी जनरल घोडागाडी बसून घोडा शर्यत संप सलगरे येथील पट्टा सलगरे इथे या बैलगाडी शर्यती संपन्न होणार असून माजी मंत्री विश्वजित कदम हे या बैलगाडी शर्यतीच्या कार्यक्रमास हेलिकॉप्टरने येणार असल्याने यांचीही जय्य तयारी तानाजीराव पाटील युवा मंच यांच्या वतीने सुरू आहे स्वतः माजी सरपंच तानाजीराव पाटील यांनी आज हेलिपॅड साठी पाहणी केली असून हेलिकॉप्टरचे लँडिंग सुद्धा सलगरेसह परिसरातील नागरिकांसाठी आकर्षण ठरणार आहे सलगर येथे पूर्वीपासून शर्यतीच्या बैलांसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण असल्याने मोठ्या बक्षिसांचे हे मैदान प्रथमच संपन्न होणार आहे बोला आपण सलगर गावामध्ये सांगली जिल्ह्याचे किंवा महाराष्ट्राचे नेते आदरणीय विश्वजीत कदम साहेब यांचा वाढदिवस त्याचबरोबर आमच्या नेत्या आदरणीय जयश्री सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन त्यांचाही वाढदिवस उद्या पाच फेब्रुवारीला आहे त्याचबरोबर सलगरगावचं ग्रामदेव श्री सिद्धेश्वर यात्रा नुकतीच पार पडली आहे भविष्य काळात यात्रा आहेत आणि या सगळ्यांच्याच एकंदरीत विनियोगातून सलगर गावामध्ये या सगळ्याचं औचित्य साधून निमित्त साधून सलगर गावामध्ये आमच्या संयोग वतीनं अठ्ठावीस जानेवारीला बैलगाड्याचं मोठ्या प्रमाणात शर्यतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे पहिलं बक्षीस बैलगाडीचं एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयेचं आहे बैलगाडी शर्यतीमध्ये जनरल गट आहे ब गट आहे आदत गट आहे दुसरा चौसा गट आहे कसून घोडा आहे घोडागाडी आहे अशा पाच पद्धतीच्या स्पर्धा या ठिकाणी शर्यती सोडल्या जाणार आहेत आणि या शर्यतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये समुदाय येणार आहेत त्याचबरोबर नेतेमंडळीसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रमाणामध्ये येणार आहेत आपणही मोठ्या संख्येनं या शर्यतीचा लाभ घ्यावा त्याचबरोबर शांततेचं सहकार्य राखून या शर्यतीला मदत करावी असं एक जाहीर आव्हान विनंती या स बैलगाडी शर्यतीचा संयोजक या नात्यानं ना तुम्हाला सर्वांना विनंती करतो आहे त्याचबरोबर आजच्या ह्या बैलगाडी शर्यतीचं एक खास आकर्षण म्हटलं तर सांगली जिल्ह्याचे नेते किंवा महाराष्ट्राचे नेते आदरणीय बाळासाहेब कदम हे हेलिकॉप्टरनं या ठिकाणी सलगर गावाला येणार आहेत सलगर गावाला हेलिकॉप्टर हे दुसऱ्यांद देते पहिल्यांदा जर आला असेल तर सांगली जिल्ह्याचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री आदरणीय कैलासवाशी वसंतदादा त्याचबरोबर सलगरगावचे सुपुत्र माझे आमदार आदरणीय विठ्ठलदाजी यांच्या रूपानं या ठिकाणी शालेंताई पाटील ज्यावेळेस खासदार उभारल्या त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी पहिल्यांदा सलगरगावामध्ये हेलिकॉप्टर आलं होतं आणि आता दुसऱ्यांदा या शर्यतीच्या निमित्तानं मुद्दाम होऊन या ठिकाणी बाळासाहेब हेलिकॉप्टरनं सलगरगावामध्ये येणार आहेत आणि त्यामुळं हा एक वेगळा आनंद या ठिकाणी सलगरवासियानं बघायला मिळणार आहे त्याचबरोबर शर्यतीसुद्धा शर्यतीला एक परंपरा या सलगरगावाला आहे शर्यती जर म्हटलं तर त्याला पहिलांच्या फोनची जी काही निर्मिती आहे ती सलगर गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याची निर्मिती आहे आणि त्यामुळं सलगर गावामध्ये सुद्धा एक बैलगाडी शर्यतीचा एक इतिहास आहे आणि तो इतिहास जपण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो आहे सलगर गावामध्ये जी काय बैलगाडी शर्यतीचं मैदान होतं ते निर्विवाद म्हणजे वाद न होता या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं स्पर्धा शर्यती या ठिकाणी पार पडत आहेत याच्यामध्ये आम्ही सलगर गावामधल्या सर्वच मुलांनीसुद्धा शंभर एक मुलं आहेत त्यांनीसुद्धा कामं वाटून या ठिकाणी घेतलेले आहेत आणि जेणेकरून अजिबात पट्ट्यावरती कोणताही दंगा होणार नाही बॅटरी असेल किंवा बाकी कोणताही गोंधळ होणार नाही आणि शासनाच्या नियमाला अधीन राहून लंपीचं सर्टिफिकेट असेल त्याचबरोबर या ठिकाणी पशुवैद्यकीय डॉक्टरसुद्धा उपलब्ध असणार आहेत आणि सगळ्यांच्याच नियमाला शासनाच्या नियमाला अधीन राहून ह्या स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये पार पडल्या जाणार आहेत त्याचबरोबर पाण्याच्या टाकीचं जे ठिकाण आहे या ठिकाणावरतीच हेलिकॉप्टर उतरून इथून बाळासाहेब पुन्हा कारणं मैदानाच्या पट्ट्यावरती त्या ठिकाणी जाणार आहेत त्यामुळं सलगर आणि सलगरच्या पंचकुशी सर्वच बैलगाडी शर्यती शौकिनांना त्याच बरोबर हेलिकॉप्टर बघणाऱ्या शौकिन्यांना मी विनंती करतो की सलगर गावामध्ये अठ्ठावीस जानेवारीला दुपारी एक वाजता या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं त्याचबरोबर हेलिकॉप्टरचं असेल किंवा शर्यतीचं असेल तो आनंद म चांगल्या पद्धतीनं घ्यावा आणि ह्या स्पर्धा पार पडण्यासाठी सर्वांनीच सहकार्य करावं ही मी त्यांना सर्वांनाच या ठिकाणी विनंती करतो आणि जाहीर आवाहन करतो